Time for breakfast friends, it's morning time. आता आपण तयारी त्याचं निघण्याच्या, त्याच्या अगोदर ब्रेकफास्ट वगैरे करून घेऊ. तर बटाट्याची भाजी, उपमा, ब्रेड बटर, पुरी. काय बेटा? Good morning. Good morning friends, welcome to the new vlog. थोडं लेट उठणं झालं आज, पण निघू लवकर लवकर आता घरी. उद्या पॅकिंग वगैरे ऑलमोस्ट झाले हा.
हम्म मंकीला तू मारलंस ना काल?
नाही, कशाला मारू
हा. बघितलं डॅडाने कसं मंकीला मारलं?
ते खाण्यासाठी नाटक. काय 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 चाललंय, काय चाललंय?
बघितलं कसं मंकीला मारलं?
बटरफ्लाय येतो बेटा इथे, खाल्लं पाहिजे. फायनली आपण निघतोय फ्रेंड्स इथून माथेरानवरून. तर आता होता ते साडे अकरा प्लस जसा रूम आपण घेतला होता तसंच आपण व्यवस्थित क्लीन वगैरे करून सगळं काही आपण आता चाललोय. हे आतमध्ये काय राहिलं नाही ना? तर it was very good experience friends. तर तुम्ही पण जर प्लॅन करत आहात तर I would highly recommend you, because चांगला एक्सपिरियन्स होता आपला. आणि I hope so तुम्ही जर आला तर तुमचा पण असेल. बाथरूम एकदा तुम्हाला दाखवून देतो किती डिसेंट आहे. आरसा, बेसिन, कमोड, परत गीझर, पाणी, टूल, मग
बापरे, बॅग पडली.
बॅग पडली. ते पाण्याचंच होतं हे, बट आपण यूज नाही केला. टेबल भेटतो एक आरामात, चेअर, परत हे असं वायफाय आहे, टी व्ही आहे. एवढंच की आता पावसात आहे म्हणून थोडा वायफाय आणि कनेक्टिव्हिटी नाही तर काहीच नाही. हा बेटा, हा ड्रेसिंग बघा, भाव्याने बघा, भाव्या सांगते की तिचा ड्रेस बघा, टी शर्ट, जीन्स आणि रेनकोट. आता तिचा एक शूज हरवला, आता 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 आपला एक शूज घ्यावा लागेल. आणि प्लस येतं ना फक्त बघा ही अशी, आता या लाइटिंगला काय बोलतात मला माहित नाही, ही एलईडी टाईप लाईट. हे बघा सगळे बटन्स इथं बेडच्या साईडलाच आहे. हे एवढंच नाही तर ह्या ह्याच फक्त लाईट्स नाहीत ह्या सगळ्या, तर ह्याच्यासोबत बाहेरचं पण आपल्याला लाईट भेटते. आणि प्लस हे जे दिसते blue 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 roof type, त्या ह्या असल्या लाइटिंग्स पण आहेत. म्हणजे मेन लाईट बंद केली तर हे असं एकदम असं गेमिंग पार्लरमध्ये आल्यासारखं वाटतं. बट जे आपल्यावरती डिपेंड आपण काय यूज करतोय ते. तर त्याला सगळं बंद करून टाकू and let's leave for the day. हे बघा अशा काय डिटेल्स या पॅम्पलेटवरती मेन्शन आहेत. You can pause and have a look. Okay, so here we leave friend. आपण जाणार आहे इथून ट्रेन आहे. आता सॅटर्डे संडे तर गर्दी बघा खूप जास्त आली आहे, पण त्यात लगेच आज पाऊस पण कमी झाला आहे. ट्रेन
चलो बाय बेटा, हक से आ जाना इसके बाद, ठीक है?
नहीं, जरूर जरूर जरूर, पक्का पक्का पक्का.
घर समझ के आ जाना, बिंदास आके बढ़िया रहेगा, ठीक है?
जी sir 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 sir, thank you so much Roop ji,
हाँ ठीक है भाई।
Thank you so much, thank you so much.
जरूर आते रहेंगे.
Sir thank you friends manager sir thank you so much.
ji.
चला चला तर अरे ते स्टाफ वगैरे कुठे गेले, ते विशाल वगैरे ते सगळे आता वरती जेवणात असतील, सगळे कस्टमर लोक आले त्यासाठी.
विशाल काय माहिती.
Once again hotel Sun and Shade आणि बाहेरचा असा काय प्लेस आहे आणि kind of home feeling over here. आणि खूप एन्जॉय केला आपण सिरियसली. आज बघा compare to rest of the day गर्दी तुम्हाला दिसत असेल. प्लस हे सगळं पण सेटअप आहे, म्हणजे काकडी हे शेंगा वगैरे या सगळ्या गोष्टी. तुझ्या कसं होतं तुझा एक्सपिरियन्स?
नाही
बघू तुला आवडला? तुला आवडला बेटा इथं?
ए काढू नको. Train भेटली असती जरा लवकर निघालो असतो तर.
जाऊ दे, जाऊ दे, याच्या मागची भेटेल.
स्टॉल्स पण लागलेत आज.
हे बघा हा स्टॉल बिल सगळे लागले.
Horsey horsey bye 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 करा सगळ्यांना. आपण चाललो आता, बाय. पोचलो आपण माथेरान स्टेशनवरती. पूजा, दया मावशी, भाव्या एकदम पाठी राहिले. आपण पटपट पुढे चालत आलो कारण की आपल्याला तिकीट्स वगैरे काढायचे काढायचे आहेत आणि प्लस आपल्याला अवेलेबिलिटी पण चेक करायची आहे ट्रेनची, सीटची आहे की नाही. त्यांनी तोंडात सगळं भरून ठेवलंय खायचं. बेटू जा, बेटू तुझ्या त्याच्यासोबत जा, जा खेळायला जा त्याच्यासोबत. आता जोपर्यंत इथं तिकीट काउंटर ओपन होत नाही, पूजा आहे तिथे लाईनमध्ये, दया मावशी आहे बॅगजवळ आणि आपण जाऊया भाव्यासाठी शूज घ्यायला. किती गर्दीने भरलेलं आहे, चला दाखवा. हे फ्रेंड्स असे काय आपण आता क्रॉक्स घेऊन टाकलेत. चला स्टेशनच्या बाहेरच शॉप होता, आपल्याला जास्त कुठे जाण्याची पण गरज नाही पडली. आता पुढे म्हटलं कुठं जाणार आता बूट शोधत, म्हणून आपण जवळच घेऊन टाकले. आता ह्याच्यात पण वेळ जाईल. अरे बापरे, दादा काउंटर किती वाजता ओपन होतं?
बारह पच्चीस पैंतालीस मिनट पहले होता है।
सर बारा पैंतालीस. अच्छा
ये तेरह दस का गाड़ी है ना।
हम्म हम्म मतलब सीट मिल मतलब ये टिकट मिल जाता है ना कि सीट के काउंट के ऊपर है? मिल जाता है।
नहीं, लाइन लगाना पड़ेगा, लाइन लग गई ना।
हाँ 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 नहीं है, रुके रुके है है.
है ना लाइन में।
म्हणजे आता फॉर्टी फाय मिनिट्स नंतर आपली ट्रेन असणार आहे. या बा या बा, तू कशाला घाबरतो बेटा? शूज बघायला गेलोच नाही मी, इथंच घेतला समोरच. कुठे बघायला जाणार? हिला ठेवतो इथं गेमिंग पार्लर मध्ये बघून आलो. तर आपण फ्रेंड्स एकदा जस्ट कन्फर्म करायला आलेलो कालच्या गेमिंग पार्लर मध्ये बाळाचा बूट वगैरे राहिलाय का नाही आहे, आणि कुठे रस्त्यात पण मला येता येताना दिसला नाही. तर ठीक आहे, एवढंच की एक जाता आता ट्रेन यायला चाळीस पन्नास मिनिटं बाकीच आहेत, तर थोडंसं आपण एक ट्राय देणार होतो शूज शोधण्यासाठी, बट नाही भेटला. ठीक आहे, आता दुसरे शूज तर घेतलेत, बट त्यामुळेच आपण मार्केटमध्ये आल्यामुळे दिसतं सॅटर्डे आणि इतर दिवस जे आपण राहिलो त्यामधला फरक. रिक्षा
आलेलं माकड, ती पिशवी छोटी होती ना, त्याच्यात
हां हां घ्यायला
ते बॅग बिग खाली पडली माहिती.
हम्म, जा. नाही भेटला पूजा.
नाही भेटला.
नॉर्मल वाली का फर्स्ट क्लास वाली काढू? माईक त्या साईडची विंडो बघ, त्या साईडची. पुढच्या पुढचे पण डब्बे खाली आहेत.
पूजा आणि बरेचसे दुसरे पण पॅसेंजर्स फ्रेंड्स ऑलरेडी ट्रेनमध्ये जाऊन बसले होते, बट आपण बघतोय की त्यांना बाहेर उतरवण्यात आले, कारण ही Train चालली होती कार शेडला. तीन द्या. तिकीट काढून झाली आपली. एका एका व्यक्तीला चारच तिकीट अलाउड आहेत, ते तर तुम्ही बघितलंच. त्यात एक Train गेली, दुसरी आली. पूजा सेकंड पूजा सेकंड क्लासच काढाय काढली आहे मी.
सेकंड क्लासेस आहे ना हा.
हा, मग त्याच्यामध्ये काय लिहून दिले का बघ, डी थ्री वगैरे काय दाखव.
हे डी थ्री आहे, चल ये.
तर ती प्रॉपर लिहून दिलं त्यांनी, डी वनचा कोच आहे आपला आणि plus ten to twelve seat number. तर त्याप्रमाणेच आपल्याला. नाही नाही काढू दे त्यांना, फोटो काढू. अरे इथे बॅग तिथे सोडून आली.
ब्लॉग चालू आहे आपलं. मी स्नॅप मोहित चौधरी, तुमचा मोठा फॅन आहे मी.
तुमचं Mohit. Thanks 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 Mohit.
आम्ही धुळ्याहून आहे.
Thanks thanks thanks. अच्छा, धुळेवरून सगळेच?
सगळे धुळ्यावरून.
आता सॅटर्डे संडेला आलात का?
Yes yes.
आम्ही निघालो आम्ही आता. नमस्कार नमस्कार.
आपण बोलते व्हिडिओ पाहतो मी तुमचे.
तुमचं thanks. तुमचं नाव?
जय श्रीराम. शोभित ब्रह्मे.
तुमचं नाव? शोभित.
शोभित ब्रह्मे.
शोभित.
हर्षल परदेशी.
Harshal. Harshal, same same. Chaitanya. Chaitanya, okay. Hi.
चल फोटो काढ माझा भाऊ सोबत आहे फोटो.
ए चला चला.
मागे अरे मागे ब्लॉग मा मी मागून गेले.
भाऊ, thanks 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 सगळ्यांना thanks.
Blog लवकर टाका, आम्ही खूप वाट बघतोय.
सकाळी बारा बारा ते एक वाजेपर्यंत अपलोड करून.
आम्ही तुमच्या ब्लॉगचे एवढे फॅन आहे ना, एकदम फॅन आहे एकदम. मी तर इतकी वाट बघतो तुमची रोज रोज सकाळी Include करा व्लॉग मध्ये.
Thanks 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 thanks. नक्की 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 नक्की.
मी रोज सकाळी ब्लॉगची वाट बघतो यांच्या.
चल, thanks thanks. अरे
भाऊ मला पण
thank you so much, thank you so much. तुमचे मागे कार्तिक नेरकर.
भाई तू नाव
कार्तिक नेरकर. चला,
मला पण घ्या.
नक्की नक्की नक्की. चला चला चला. ओके, चला, भेटून झाला. आता आपण आपले जाऊ, सीट पकडू.
किती हा ठेव.
ठेवू का खाली? थांबा.
तिकीट व्यवस्थित ठेवा पूजा.
बरं झालं या साईडचं भेटलं, कारण की व्ह्यू या बाजूनेच आहे ना, इकडूनच आहे ना व्ह्यू, Train जाते तशी. ही Train कितीची आहे?
हे व्यवस्थित ठेव तिकीट.
वरती प्रॉपर नंबर आणि हे सगळं लिहून देतात. तर I think इथे इंजिन कनेक्ट होणार आहे. Finally we are leaving friends Matheran आणि it was an awesome experience. हा वाला कोच आपल्या ट्रेनला या कनेक्ट होणार आहे वाटतं आणि मग तशी Train पुढे जाईल. हाय बापू.
बसायचं पण मग कोण कसेच बसला नाहीये.
हो, मग त्यांना उठाव.
मग ये ना वरती ये ना.
थोडंसं आतमध्ये आल्यावरती कन्फ्युजन झालं. सीटवरती जे आपल्या तिकीटवरती जे नंबर होते ते आपण अ, ह्या साईडला होते, बट आपण बसलेलो पुढे त्या बाजूला. तर नंतरला थोडंसं अरेंजमेंटमध्ये थोडीशी हसल झाली, but finally we have manage आणि बसलोय प्रॉपर सीट्सवरती. एवढंच की मोस्टली आपल्याला जेवढी पण आपल्याला आयडिया आहे, व्ह्यूज सगळे ह्या बाजूने आहेत, बट आपण अ, या साईडला बसलो. तर बघू या साईडनी पण काय दिसतंय का.
बस.
जरा तरी हवा ना घुसमटल्यासारखं होईल.
अरे मी फर्स्ट क्लासची पण बघणार होतो, बट फर्स्ट क्लासमध्ये खिडक्या अजून छोट्या आहेत.
हा, घ्यायचं होतं.
नाही, छोट्या खिडक्या आहेत आणि त्याच्यामध्ये मग फर्स्ट क्लासमध्ये कसं झालं असतं, आमची खिडकी चालू ठेवा, तुमची खिडकी चालू ठेवा.
फर्स्ट क्लास सेकंड क्लास सारखं काय हाय पण नाही. टॉय ट्रेन आहे ती.
फर्स्ट क्लास मध्ये फक्त चेअर जी आहे ना ते एकदम आणि सिंगल सिंगल.
चेअर थोडे रिक्लायनिंग आहेत वाटतं पाठी आणि सिंगल सिंगल चेअर आहेत. आणि त्याचे per chair ninety five rupees ticket आहे, आपण बघितलंस.
आणि इथे ही किती रुपये?
Fifty five per seat.
IPhone पण इथे खाली पडला.
तुझ्याकडे पडला होता. तुम्ही थांब ट्रेनमध्ये, मी पण आतमध्येच येणार आहे. त्यामुळे थोडीशी गडबड झाली निघता निघता. आपली जी मेन चावी नाही का हमेशाची माझ्याकडे असते, ती हॉटेलमध्येच राहून गेली. तर आता रूपजींनी परत फोन केला आणि त्यांनी सांगितले की चावी राहिली आहे करून. लकीली आता ते बोलले तुम्ही जावा ट्रेनमधून, जाता आता इथून खिडकीतून देतील ते. बरोबर एक दहा वाजता ट्रेन निघते. तर आपण एकदा हॉटेलच्या ओनरला फोन करून कळवू की ट्रेन निघाली आहे करून. चावी या साईडने भेटणार आहे आपल्याला. जर ही स्पीड मेंटेन ठेवली ट्रेनने तर ठीक आहे, नाहीतर मग थोडंसं गडबड होईल तर चावी घ्यायला. अरे नाही बघितलं त्यांनी.
कानात गेली, कानात हर्ष.
हा ठीक आहे, सॉरी. आता जेवढे पण बसलेत को पॅसेंजर साईडला, आपण त्यांना रिक्वेस्ट केली आहे चावी घेण्यासाठी. बघू आपण घेऊ शकतोय की नाही. ट्रेनची स्पीड फास्ट झाली आहे थोडीशी. हा इधर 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 व्हाईट टी शर्ट में देखो.
घ्या घ्या घ्या, तुम्हाला घ्यायची तुम्ही घ्या.
ले लो ले लो ले लो ले लो. हा ले लो. अरे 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 यार, त्यांनी चावी दिलीच नाही, तो विसरून गेला चावी द्यायची त्याला.
भेटायचं ना.
ठीक आहे, राहू दे सर, बॅड लक. हम्म
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, चलेगा. Thank you thank you. हा, पाठीमागे इंजन मध्ये जो गार्ड उभा आहे ना, त्याच्याकडे त्यांनी चावी दिली आहे.
दिली आहे.
हा,
कोणाकडे?
हा तर बरं,
गार्ड कडे सफेद व्हाईट वाला आहे, त्याच्याकडे त्यांनी चावी दिली आहे.
अरे बरं झालं बरं झालं बिचारा.
पाठच्या इंजिन मध्ये. हा, त्या पाठच्या.
Thanks thanks thanks. गार्डकडे दिले ना.
हा.
त्या पोरांना सांगतो, बिचारे चिंतित आहेत.
हा नाही सांग दोस्त, मिल गया चावी, पीछे गार्ड के पास दिया उन्होंने, गार्ड के पास है. Thanks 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 thanks. थोडंसं रिलीफ, नाही तर मला वाटलं आपली स्कूटी, घर, ताळा, कबड बिबड सगळ्या चाव्या राहून गेल्या असत्या तर तर
हे सगळं बघत आलो होतो आम्ही.
हो गया सर.
आता किती स्लो झाली, काश एवढी स्लो मगाशी झाली असती. आता एक सेकंडसाठी हॉल्ट पण झाली, चार पाच सेकंडसाठी. I wish की तेव्हा झाली असती, तेव्हा प्रॉपर आपल्याला टा- चावीचं ट्रान्झॅक्शन करता आलं असतं.
डोकं खाल्लं नाही तिने.
कोणी?
तिने.
हे बघू काल एवढा अशी मस्ती करते, खिडकीतून बघ ना बाहेर. स्टेशन लवकर आलं आपण.
स्टेशनला पोहोचलो, अमन लॉज.
हा, इथून एक दरवाजा उघडला, प्लस इथून पण. हे काय राहिलं का बघ, परत राहायचं काय तरी. आता आपण गार्ड शोधू, ज्या गार्डकडे चावी दिली. चावी दिली का? द्या दादा, प्लीज. हा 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 thank you so much, thank you so much.
इनका चावी था भाई. तुमचा काय युट्यूब आहे का काय?
हो, युट्यूब चॅनल आहे. फायनली चावी भेटली फ्रेंड्स, सेफ अँड साऊंड.
बनवा ना इकडे व्हिडिओ.
हा
आपला स्टाफ भेटले असं जसा रेल्वे स्टाफ आहे, काहीतरी माहिती द्या ना.
हा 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 नक्की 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 नक्की.
तुमचा इंजन इंजनला फोटो काढतो लवकर. हा हाय.
तर चावी दादांनी आपल्याला सेफ अँड साऊंड पोहोचवली. दादा, तुमचं नाव?
हाँ, दत्ता राव, Train manager Matheran. कभी भी आओ, बहुत लोग आते हैं एंजॉय करने के लिए.
अच्छा,
फुल एंजॉय माथेरान में अभी फुल भरा हुआ है.
हाँ, मेरा मेरा वीडियो लो.
हा, आप भी ले लो.
ओ, अभी हम माथेरा आए हैं. हम माथेरा आए, बहुत सामान मत लाने का, बहुत परेशान हो गए हैं. दो ही कपड़ा पहने हैं और सात जोड़ी मेरी वाइफ लाई थी. दिखाओ उसके सामने.
तर येस, आपण ट्रेनच्या आतमध्ये होतो फ्रेंड्स, दादांच्या हेल्पने. आणि असं काय आतलं इंजिन कंपार्टमेंट.
साठ रुपये.
हा ठीक आहे ना. आता काय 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 साठ रुपयाला काय आहे पण?
पेरू पेरू.
ओके, पण फोनची स्टोरेज एकदम फुल झाली आहे. आपल्याला काहीच फोननी दुसरं करता नाही येणार. आता ते दुसराच प्रश्न आहे की सेव्ह कसा करायचा व्हिडिओ एडिट केल्यानंतर. चला, बाहेर पडलो आपण स्टेशनच्या. क्राऊड खूप सारा आहे त्या तिथून स्टार्टिंगलाच. हा एकदम एकदम खूप खूप खूप.
म्हणजे आता उद्या याच्यापेक्षा जास्त गर्दी असणार.
बघू तरी, आजच निघालो थांबून थांबून.
भरपूर दिवस थांबलास मग.
चला येऊ परत, भेटू भेटू भेटू. जय जय भीम, जय भीम, जय भीम. Bye bye bye. शाळा चालू आहे तुमची अजून?
हो, कॉलेज.
शाळा चालू आहे? अच्छा, कॉलेज कुठे असतं, खाली का?
हो, नेरळला.
मंडेला आलो.
मंडेला.
पोचलो आपण नेरळ स्टेशनला आणि तो ट्रॅव्हल वेगळा होता जिथून आपण प्रॉपर माथेरानवरून, सॉरी, अमन लॉज हॉटेलपासून, अमन लॉजचं ते टॅक्सी स्टँड आहे तिथून ते नेरळ स्टेशनपर्यंत. Sorry for the blurry view friend. आपल्या गोप्रोवरती पण थोडा ड्यू जमा झाला आहे. तुझा आम्ही तिकीट काढून येतो. तिकीट काउंटर खाली आहे म्हटलं, तुम्ही जा.
आम्ही वरती जातो.
हा, वरती जा, मी आलो लगेच.
वर आतमध्ये.
नाही, इथूनच आहे, इथून.
जायचं खालूनच जावा ना.
हा, खालूनच चल.
दादरला जायचं ना, खालूनच जावा.
हा.
Thank you. असं काय माहीत नसेल तर फ्रेंड्स, लोकलकडून खूप सारी हेल्प भेटत आली आपल्याला इथपर्यंत.
मुंबई की ट्रॉफी
बघितलं लोकल्सकडून असं, तर असं काही ना काहीतरी एंटरटेनमेंट मधून मधून लोकल्सकडून होत राहतं. त्यानंतरला आपण Train पकडली. त्याच्या अगोदर काही पाण्याची बॉटल, स्नॅक्स घेतले जे आपण दया मावशी आणि पूजाला दिले. ट्रेनमध्ये एडिटिंग करत बसलो होतो, त्यामुळे घाटकोपर स्टेशन आलेलं मला समजलंच नाही, ज्यामुळे मी पोहोचलो कुर्ला स्टेशनला. वरून मी रिटर्न कुर्लावरून घाटकोपरची तिकीट काढून परत घाटकोपरला आलो. घाटकोपर स्टेशनला ह्यांना शोधत असताना आपल्याला भेटल्या भाविशा ताई, तर त्यांच्याशी बोलून बरं वाटलं. सॉरी ताई, आपल्या गोप्रोमध्ये ते व्यवस्थित रेकॉर्ड झालं नाही. Thanks, nice to meet you and Jai Bhim. आणि त्यानंतरला थोड्या वेळात पूजा दयामावशी मला भेटल्या. नंतरला मी रिक्षा करून घरी आलो आणि झोपी गेलो. Smile please. घरी पोचलो आहोत फ्रेंड्स आपण. एवढंच की तिथून ते इथपर्यंत जो पण मध्ये ट्रॅव्हल झाला आपल्या गोप्रोनी केला आणि त्याच्यामध्ये फार ब्लरी बोगो कुणाचं शिकली चावायचं ब्लरी व्हिडिओज होते, कारण की आपल्या गोप्रोवरती थोडासा मॉइश्चर जमा झालाय, तर गोप्रोच्या लेन्सवरती थोडासा मॉइश्चर जमा झालाय. तरीही थोडक्यात शेअर करतो तुमच्यासोबत काय झालं स्टेशनवरून घरी येईपर्यंत. पाहिजे बस. तर अशी होती फ्रेंड्स जर्नी काय आपली माथेरानवरून परत मुंबईला येईपर्यंत. थोडीशी धावपळ झाली, नंतर थोडासा रेस्ट केला, व्लॉग एडिट केला, अपलोड केला. पण रात्रीसाठी जेवायला बसलोय, कारण की म्हटलं पूजाला काही काय नको आता, म्हणजे तिला पण कंटाळा आलेला, काय बनवायला वगैरे नको, गपचूप येऊ, म्हणजे भांडे पण नाही निघणार ना काय धुवायचे कामं निघतील भांडे वगैरे. आता हॉटेलमध्ये आलोय, ऑर्डर पण दिले, पण ती ऑर्डर येईपर्यंत आता समोरची एकदम मस्ती बघून या.
चिकन मसाला घेऊ का मी? आणि राईस रोल. त्याला फ्राय बघते काय आहे. म्हणजे ते सुका टाईप मध्ये असेल.
आता हे सगळे ग्लासेस या साईडला होते आणि ती बॉटल सगळे इकडचे तिने आपण साईडला काढले, कारण की ती एक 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 काय ना काहीतरी काढत चालली. तो चम्मच घे तुझ्याकडून, चम्मच घे, चम्मच घे.
स्टार्टर मध्ये काय खाणार आहे? कप डायरेक्ट मेन कोर्सच.
स्टार्टर मध्ये बघू ना काहीतरी.
हा, Chicken lollipop, chicken chilli, chicken crispy, chicken sixty five.
कसं काहीतरी स्टार्टर. कोणत्या हॉटेलमध्ये आलो आपण?
कोकण स्वाद.
पहिल्यांदा क्रॅब ट्राय केला होता, पण आता नको, सारखं सारखं नको. बेटा तू काय खाणार? तू जेवली ना घरी? तुझं जेवण झालं ना?
तू इथे बसते, मी तुला कोकोमेलन लावून देते, तू बस इथे. बाई लाव. आता तिला करायची. तू काय खाणार आहे? तू काय ऑर्डर दिले भाव्या? काय दिली ऑर्डर? काय दाखव. मॅगी. हा बघा फ्रेंड्स, भाव्याने काय ऑर्डर दिली बघा बघा. हर्षने हर्षने काय दिली आहे? मम्मीने पण काय दिली आहे? आणि तू तू काय दिली? काय बघू?
मटन आहे, मटन. आणि पूजाची?
माझी ताई.
फ्रेंड्स, मी माझ्यासाठी वेगळी ज्वारीची भाकरी मागवली आहे.
ए थांब बटू, ते आता दे, ते हर्ष कडून घेते.
आता मगाशी तुम्ही जेवढे पण थोडेफार क्लिप्स बघितले ते आपण ऍक्च्युली आपण शूट केले होते गोप्रोने. आयफोननी ह्याच्यासाठी नाही केले कारण की अमन लॉजच्या स्टेशनवरतीच आपली स्टोरेज फोनची फुल झाली होती. आणि त्यानंतर ना घरी आल्यावरती पण व्लॉग एडिट करायला काही ऍप्लिकेशन डिलीट केले फोनमधले आणि मग नंतरला परत तो व्हिडिओ आपला व्लॉग सेव्ह करायचा प्रयत्न केला, स्टोरेज फुल स्टोरेज फुल सारखा एरर येत होता. मग हा बेटा thank you, हा छोटासा घास, छोटा, thank you. तर फोन आपला स्टोरेज फुल झाली होती. खूप प्रयत्न केला, नंतरला मग काही काही युट्यूबवरती सर्च केला की आयफोनची स्टोरेज कशी क्लिअर करायची, कशी खाली करायची, तर समजलं की फोन एकदा रिस्टार्ट केला की बऱ्यापैकी सिस्टम आपला सिस्टम डेटा आपला स्टोरेज कमी होते. तर मी सत्तावीस वरून आपली डायरेक्ट अकरा अकराच्या आसपास लगभग आली जेव्हा मी सिस्टम डेटा क्लिअर केला, म्हणजे फोन एकदा रिस्टार्ट केला, तिथे मग मला बऱ्यापैकी स्पेस भेटली आणि मग नंतरला व्लॉग सेव्ह केला आणि मग तो अपलोडिंगला लावला. स्टोरेज फुलचा ना आपल्याला बऱ्यापैकी आता प्रॉब्लेम व्हायला लागला, कारण की आपले क्लिप्स खूप सारे असतात, त्यात अगोदरचे क्लिप्स डिलीट केल्याशिवाय दुसरा व्लॉग स्टार्ट करायला कधी कधी प्रॉब्लेम होतो.
कांदा लिंबू दिला नाही.
तर त्यासाठी काहीतरी विचार केलाय, उद्या आपण त्याच गोष्टीचं सोल्युशन घ्यायला एका ठिकाणी जाणार आहे.
काय
आता आपण काय बोलत होतो तरी, काय करायचं आहे स्टोरेज फुल होते तर? पण आयक्लाउडचं स्टोरेज घेणं म्हणजे परत हेच की आपण व्हिडिओज किंवा फोटोज जे पण आहेत ते मी वरती सेव्ह करणार, म्हणजे आयक्लाउडमध्ये सेव्ह करणार. आयक्लाउडमधून परत जर मला डेटा आपल्या फोनमध्ये पाहिजे तर तो परत डाउनलोड, मग त्यासाठी परत इंटरनेट, तसली काय झिकझिकच नको. तरी पण ते सेफ साईड घेऊ, त्याच्याबद्दल विचार करू, पण एक वेगळा पण एक विचार केला. I hope so तो व्यवस्थित काम करेल. तर ते उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेलच आपल्याला काय आहे ते.
बेबी शांत आहे, तू किती मस्ती करते.
बेटा शांत ठिकाण असलं की तिथंच कसा आरडाओरडा चालू करतो बघा. तर परत एकदा एक छोटा घास, एक छोटा घास भाकर घेतलं, मटण, थोडा मसाला आणि हा एक छोटा घास. व्हेरी गुड बेटा. मम्मा चाली डिश सांगितलं होतं का बघायला? ठीक. म्हणजे तू थाली नाही मागवली? काय मागवलंय मग?
राईस.
तोंड पुस, तिथे तोंड पुसू दे. तोंड पुस बेटा, तोंड पुस, तोंड पुस.
मम्माचं भुसा
शाबाश. पूजा क्लॅप कर. मामाचे तोंड पुस. शाबाश, व्हेरी गुड. हात पण पुस, हात पुस, हात पुस, हात पुस. हा, क्लीन करा हात. आता गप बसा, खाली बसा आता. बसा आणि गपचूप बसा आता, उठू नका अजिबात. बस खाली, खाली बस, खाली बस.
तर असा काय होता आजचा ब्लॉग. तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलाच, फायनली आम्ही माथेरानला आलो आणि माथेरानवरून आल्यानंतर सॉरी माथेरानवरून आलो, सॉरी माथेरानवरून आलो, माथेरानला नाही गेलो, माथेरानवरून आलो.
माथेरानला आलो.
माथेरानवरून आल्यानंतर तुम्ही ट्रॅव्हल तर बघितलाच असेल, कसा केला, काय झालं, काय नाही झालं. त्याच्यामध्ये पण आमचं मध्ये हर्ष हरवला घाटकोपरला, तरी पण आम्ही त्याला भेटलो, शोधलं आणि घेऊन आलो त्याला <laughs> सोबत लहान बाळासारखं. त्यानंतर घरी आलो, फ्रेश बिश झालो. मी घरातली थोडीफार कामं म्हणजे जी काही कपडे सगळे जे पण काही भिजले होते ते सगळे धुवून वगैरे सगळे काढले आणि नंतर कंटाळा आला जेवण बनवण्याचा, सो बाहेर आलोय कोकण स्वाद मध्ये जेवायला.
शाबाश.
इतका वेळ दिल्याबद्दल thank you so much हा ब्लॉग बघण्यासाठी. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye. काय आहे ball?
Batch batch. Thank you so much for watching friends. Bye bye, have a nice day. <laughs>
अरे यार,
तिचं पण पसरलाय
हाताने नुसतं बोटाने प्रेस केलं ना. सगळ्याला कसं लागतं ग, सगळ्याला कसं लागतं ग तुझे.
ए मला नाही बघायचं तर.
बेटा, एवढा मम्मा नाही कधी काम करत बा. <laughs> किती असली किती असली? अरे काय वाचते एवढं? भेटत नाहीये का? लास्टच्या पानावरती उत्तर असेल. वन वन थ्री सिक्स आपलं आपली total G S T C S T. तर
Double nine three.
Dinner झालं फ्रेंड्स एकदाच. आपण आता घरी जाऊ लवकर लवकर, ब्लॉग एडिटिंगला बसू, कारण की उद्या सकाळी आपल्याला जायचंय बाहेर एका ठिकाणी. ते दिसेलच उद्याच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.
कुठे जाणार आहे उद्या?
उद्याच्या ब्लॉगमध्ये बघ.
हा ठीक आहे, चल.
काय करतोय बेटा मामा? नजर काढते, नजर काढते. कदाचित दिसली असते तुला खूप सारे. सो तू फ्रेश हो, त्याबद्दल डिस्कस करू. हॅलो बेटा, काय झालं काय झालं?